मंडळी नमस्कार. आपल्या प्रत्येकाच्या आहारामध्ये दररोजच्या दररोज वापरला जाणारा जो भाजीपाला पीक आहे, सोबतच ज्याला व्यापारीदृष्ट्या अत्यंत जास्त महत्त्व आहे असं भाजीपाला पीक म्हणजे कांदा. तर आपण या कांद्याबद्दल जे आहे ते आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, लागवडीपासून तर काढणीपर्यंतची. आणि स्पेशली महाराष्ट्राचा जर विचार केला तर संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त लागवडीखाली क्षेत्र कुठं असेल तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी कांदा जो आहे तो महत्त्वाचं पीक आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये उत्पादन क्षमतेमध्ये जे आहे ते खूप मोठी तफावत आपल्याला आढळून येते. आपल्याकडे असे काही शेतकरी आढळतात की जे एकरी उत्पादन जे आहे ते पंचवीस टन ते तीस टन घेतात, पण मेजॉरिटी शेतकरी मी पाहतो की त्यांचं जे उत्पादन आहे ते पंधरा टन आणि खूप जास्त प्रमाणामध्ये खर्च करून जे आहे ते वीस टनापर्यंत घेतात, पण त्यांच्यावरही जे आहे ते शेतकऱ्याचं उत्पन्न जात नाहीये. मग आपण त्या गोष्टीचा अभ्यास केलेला आहे आणि त्यानंतरच आपण व्हिडिओ घेऊन आलोय की ज्याच्यामुळे आपण काही पाच सहा गोष्टीचं जर आपण तंतोतंत पालन केलं तर जे पंचवीस ते तीस टन जे उत्पादन मिळवतात काही शेतकरी तर ते तुम्ही पण मिळवू शकता. आणि त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही जर हे पाच सहा गोष्टीचं तंतोतंत जर पालन केलं तर तुमचं उत्पादन सुद्धा पंचवीस ते तीस टन जे आहे ते हंड्रेड अँड वन पर्सेंट मिळणार म्हणजे मिळणार. तर म्हणजे त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे जमिनीची निवड. तर जमिनीची निवड करता वेळेस आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे जमीन जी आहे ती भुसभुशीत असली पाहिजे आणि दुसरी गोष्ट जी म्हणजे जी आहे ती जमिनीमध्ये जे आहे ते पाणी साचलं नाही पाहिजे. जर पाणी जर जमत असेल आणि तुमची जर वापसा कंडिशन जर लवकर येत नसेल जमिनीमध्ये तर येणाऱ्या काळामध्ये समस्या येतात. त्याच्यामुळं जमीन निवडते वेळेस वापसा कंडिशन लवकरात लवकर येईल, पाणी साचणार नाही आणि जमीन जी आहे ती भुसभुशीत असली पाहिजे, अशाच पद्धतीत जमीन निवडा. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक काळजी ही घ्या की कांदा जर अगोदर लागवड केला असेल तर त्याच जमिनीमध्ये डबल कांदा जर लावायचा प्लॅन असेल तुमचा तर जेवढं होईल तेवढं टाळायचं जे आहे ते प्रयत्न असू द्या. तर मंडळी त्याच्यामध्ये दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लागवडीची योग्य पद्धत. लागवड जी आहे महाराष्ट्रामध्ये तीन प्रकारे केली जाते मुख्यत्वे. पहिली जी आहे ते ब्रॉडकास्टिंग, म्हणजे बियाणं जे आहे ते पूर्ण शेतावर शिपडून दिलं जातं. दुसरी पद्धत जी आहे ती म्हणजे पेरणी केली जाते, ती खूप कमी प्रमाणामध्ये करतात शेतकरी. आणि तिसरी जे सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये केलं जातं आणि आपण जे उत्पादनाचं जे टार्गेट घेऊन चाललोय पंचवीस ते तीस टन, तर ते मिळवण्यासाठी आपल्याला तिसऱ्या पद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे. ती म्हणजे अगोदर रोपे तयार करायची आणि पुन्हा त्याची जे मेन शेतामध्ये जे आहे ते पुनर्लागवड करायची. तर या तीन पद्धतीने आपण लागवड करू शकतो. तर ते जे आहे तिसरी पद्धत जी आहे ते आपण सविस्तर पद्धतीने समोर पाहू. म्हणजे जे कांद्याची नर्सरी किंवा कांद्याचं रोप तयार करतोय तर त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे एक एकर जर आपल्याला कांद्याची लागवड करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जमीन जी लागणार आहे कांद्याची रोपं तयार करण्यासाठी तर ती चार ते पाच गुंठे लागणार आहे. आणि आपल्याला जे बियाणं जे लागणार आहे त्यासाठी तर ते म्हणजे दोन ते अडीच किलो बियाणं लागणार आहे. आणि बियाणाला जे आहे ते आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही थायरम घेऊ शकता किंवा जे विटावॅक्स आहे ते घेऊ शकता किंवा कार्बनडायझाईम मॅन्कोजेब येतं तर ते पण घेऊ शकता तुम्ही. तर याचा वापर करून तो आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला गादी वाफे बनवायचे आहेत की गादी वाफेची जी रुंदी असणार आहे ती आपल्याला जवळपास साडेचार ते पाच फुटाची रुंदी ठेवायची आहे आणि गादी वाफे करून घ्यायचे तयार. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आडव्या लाईनी जे आहे ते मारायचे आहेत आपल्याला एक पाच पाच सेंटीमीटरच्या अंतराने आणि त्याच्यामध्ये जे आहे ते रांगोळी टाकल्यासारखं जे आहे ते आपल्याला बियाणं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरचं जे आहे ते आपण त्याला थोडीशी माती लावून घ्यायची आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला पाणी द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे ते पाणी आपण दोन पद्धतीने देऊ शकतो. एक तर आपलं जे मिनी स्प्रिंकलर आहे ते, आणि दुसरे जे आहे ते रेन पाईपसुद्धा आता एकदम चांगल्या पद्धतीने फायदे देत आहेत. तर किंवा रेन पाईपानं, किंवा जर लईच हे असेल तर तुम्ही जे झारा येतो पाणी द्यायचं तर त्या झाऱ्याच्या मदतीने सुद्धा जे आहे ते आपण पाणी देऊ शकतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये. त्यानंतरचं जे आहे ते रोपवाटिकेमध्ये दोन ते तीन समस्या मुख्यत्वे येतात. त्याच्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे रोपं जे आहे ते मरायची समस्या येते. तर त्यासाठी आपण काय करतो, एकतर बीज प्रक्रिया आपण करून घेतलेली आहे, किंवा दुसरं जे आहे ते म्हणजे आपण ड्रिचिंगच्या मार्फत किंवा पाण्याच्या मार्फत जे आहे ते आपण रेडोमिल गोल्ड आहे किंवा रोको आहे किंवा अलाइट आहे, तर ह्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो केमिकलमध्ये. आणि बायोलॉजिकलमध्ये जर तुम्ही जात असाल तर जे ट्रायकोडर्मा नावाची जे जैविक बुरशी येते तर तिचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर दुसरी जी समस्या येते रोपवाटिकेमध्ये कांद्याच्या ती म्हणजे थ्रिपचा अटॅक येतो मोठ्या प्रमाणामध्ये. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे कीटकनाशक आहेत सध्या मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन आहे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस फिप्रोनिल पण कीटकनाशक येतं, जे डेलिकेट येतं स्पायनोडॉर्म नावाने ते आहे. त्यानंतर डेल्टा मिथ्रिन आहे किंवा जे शिमोडिस आलेलं आहे सध्या लेटेस्टमध्ये मार्केटमध्ये, किंवा ग्राशी आहे, अल्टिमेर आहे. तर हे जे कीटकनाशक आहे याचा वापर करून आपण थ्रिप्सचं जे आहे ते नियंत्रण मिळवू शकतो. त्याच्यानंतरची जी समस्या येते ते म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर वाढ व्यवस्थित नसेल आपल्या रोपवाटिकेमध्ये तर त्यासाठी आपल्याला जे आहे ते एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस जे विद्राव्य खत आहे तर त्याला वरून आपण फवारणी करू शकतो. तर वीस लिटरचं जे पंप असतो आपला तर त्या वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम प्रमाण घेऊन आपण एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस जे विद्राव्य खत आहे त्याचा वापर करू शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला काढणी असते तर काढणीच्या आठ दिवस अगोदर आपल्याला जे आहे ते तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत वापरायचं आहे, ते सुद्धा वीस लिटर पाण्यासाठी शंभर ग्राम या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. त्याच्यामुळे होतं असं की जे देठ जे आहे ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण ट्रान्सप्लांटिंग करतो, पुनर्लागवड करतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला आढळून येतो. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये ही आहे की पांढऱ्या मुळांची व्यवस्थित वाढ होण्यासाठी आपण नर्सरीमध्ये ज्यावेळेस बियाणं टाकतो तर त्याच्यानंतर ज्यावेळेस रोपं उगवायला चालू होतात, बऱ्यापैकी दिसायला चालू होतात, तर त्यावेळेस आपण ह्युमिक ॲसिड किंवा मायकोरायझाचा आपण वापर केल्याने जे आहे ते पांढऱ्या मुळाची चांगली वाढ होते आणि जे अन्नद्रव्य आहेत हे चांगल्या पद्धतीने उचलले जातात. आणि बऱ्यापैकी काही शेतकरी जे आहेत ते ज्यावेळेस आपण गादीवाफे तयार करतो नर्सरीसाठी तर त्यावेळेसच काही काही शेतकरी जे आहेत ते खतसुद्धा टाकतात. तर आपले जे स्टेट फर्टिलायझर येतात त्याच्यामध्ये मी मेजॉरिटी शेतकऱ्यांचं बघितलं की दहा सव्वीस सव्वीस हे दहा किलो टाकतात चार गुंठ्यासाठी, ते चार ते पाच गुंठ्यासाठी, किंवा काही शेतकरी जे आहे ते D A P plus potash पाच पाच किलो या प्रमाणामध्ये सुद्धा जे आहे ते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे आहे ते खत वापरतात. तर तुम्ही त्या पद्धतीने खत पण वापरू शकता, त्याची पण काही अडचण नाही आपल्याला. त्यानंतर आणखीन एक अडचण येते रोपवाटिकेमध्ये, तर ती म्हणजे तण नियंत्रण. ज्यावेळेस आपण कांद्याचं बी टाकतो तर कांद्याच्या बियाणासोबत तण पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये उगवतं. मग त्या नियंत्रणासाठी आपल्याला काही तणनाशक आहेत सध्या मार्केटमध्ये, तर त्याचा आपण वापर करू शकतो. तर त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे गोल आणि टर्गा सुपर, जे ऑक्झिफ्लुरिफेन प्लस जे क्युझल्फॉप इथिल येतं पाच टक्केवालं, तर त्याचं तुम्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता. किंवा आदामा कंपनीचं डेकेल म्हणून आलेलं आहे, फक्त एकच आहे, ते दोन्ही पण पानं कव्हर करतं, म्हणजे गोल पानाचं आणि लांब पानाचं. किंवा तुम्ही जे गोल आहे ऑक्झिफ्लोरिफेन त्याच्यासोबत तुम्ही क्लोडिनोफॉप जे आहे ते घेऊ शकता, यू पी एल कंपनीचं अजय नावाने येतं. किंवा ऑक्झिफ्लोरिफेन जे गोल आहे त्याच्यासोबत तुम्ही एजिल पण घेऊ शकता आदामा कंपनीचं. तर हे जे वेगवेगळे हार्बिसाईड आहेत तर ह्या मिक्सचर करून किंवा जे इंडिव्हिज्युअल जे हार्बिसाईड आहे तर त्याचा वापर करून आपण जे आहे ते तण नियंत्रण मिळवू शकतो. आणि रोपं जे आहे हे काढणीसाठी आले ते कसं ओळखायचं, तर आपण जर रोप उपडून बघितलं तर त्याला जे हरभऱ्यासारखे जे आपला हरभरा असतो तर तेवढी कमीत कमी गाठ आली पाहिजे खाली, तर तेव्हा समजतं की रोप जे आहे ते लागवडीसाठी पुनर्लागवडीसाठी जे आहे ते योग्य झालेलं आहे. तर ह्या गोष्टी जर आपण तंतोतंत जर पालन केलं तर तुमचे जे रोपं आहेत एकदम उत्तम क्वालिटीचे रोपं तयार होतात. आणि जे म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, त्याच पद्धतीने तुमचे जर रोपं स्ट्रॉंग आणि चांगले असतील तर येणारे जे मुख्य पीक आहे ते सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचे येतं. तर ह्या गोष्टी अंमलात आणा आणि नर्सरीमध्ये चांगल्या पद्धतीने जे आहे ते रोपं जे आहे ते उगवा. मंडळी, रोपं तर तयार झालेले आहेत. आता प्रश्न पडतो तो म्हणजे मुख्य शेतामध्ये जे आहे ते पुनर्लागवड करायची, तर त्याच्यामध्ये आपण दोन पद्धतीने लागवड करू शकतो. एक म्हणजे सपाट वाफा पद्धत आणि दुसरी जी आहे ती म्हणजे गादी वाफ्यावर लागवड केली जाते. तर सपाट वाफा पद्धत जी आहे ती कुठं वापरली पाहिजे की जिथं पर्जन्यमान जे पाऊस जे आहे ते कमी असतो त्या ठिकाणी, आणि दुसरी गोष्ट जी आहे ती ज्या जमिनीची वापसा कंडिशन चांगली आहे, जिथं पाणी जमा होत नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही वाफा पद्धतीची लागवड करून कांद्याचं जे आहे ते उत्पादन मिळवू शकता. आणि जे दुसरी पद्धत आहे गादी वाफ्याची, ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असतं किंवा कोणी जर पावसाळ्यामध्ये जर कांद्याची लागवड करत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला गादी वाफा वापरायचा आहे. कारण बऱ्याच वेळेस होतं असं की पाणी जर जमा झालं किंवा पाणी जर जास्त झालं तर कांद्याची मर होते, तर ती कुठंतरी गादी वाफ्यावर होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी असते की कांदा हे जमिनीच्या खालचे पीक आहे, त्याच्यामुळं ज्यावेळेस गादी वाफ्यावर लागवड करतो आपण तर कुठंतरी जमीन भुसभुशीत असते आणि कांदा जो आहे तो चांगल्या पद्धतीने पोसला जातो आणि साईज वजन जे आहे ते चांगल्या पद्धतीने कांद्याचं जे आहे ते डेव्हलप होतं. त्या-, त्याच्यामुळे कांद्याची लागवड जी आहे ती गादी वाफ्यावर करणं हे कधी फायद्याचं असतं. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे हे जे गादी वाफ्यावर आपण बनवतो त्याची नेमकी साईज काय घ्यायची आणि नियोजन काय करायचं. तर गादी वाफा करते वेळेस आपल्याला त्याची जी रुंदी घ्यायची आहे ती जवळपास साडेचार ते पाच फुटाची घ्यायची आहे आणि त्याच्यावर जे आहे ते आपल्याला ड्रीपच्या दोन लाईनी टाकायच्या आहेत, तुम्ही जर ड्रीप इरिगेशन करत असाल तर.
आणि तुम्ही जर दुसऱ्या पद्धतीने जर पाणी देत असाल तर त्याच्यामध्ये आपण मिनी स्प्रिंकलर किंवा जे रेन पाईप आहेत, रेन पाईप सध्या खूप फायदेशीर ठरत आहेत, तर तुम्ही त्याचा वापर करून सुद्धा जे आहे ते तुम्ही नियोजन करू शकता. आणि जे गादी वाफा आपण केलेलं आहे त्याच्या दुसऱ्या गादी वाफा, जो दोन गादी वाफे येतात त्याच्यामध्ये आपल्याला एक फूट ते दीड फुटाचा जो आहे तो अंतर ठेवायचा आहे, जेणेकरून एरिएशन चांगलं होईल आणि आपल्याला ज्यावेळेस आपण आंतर मशागत करू तर आपल्याला जायला यायला व्यवस्थित ठिकाण जागा राहील आणि व्यवस्थित जे आहे ते नियोजन होईल. तर हे आपण गादी वाफे तयार करून घेतो. तर मंडळी, मी ज्यावेळेस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेणाऱ्या कांद्याचे शेतकऱ्यांना ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जे तीस तीस टन उत्पादन घेणारे जे शेतकरी येतात, पंचवीस टन ते तीस टनापर्यंत जे उत्पादन घेणारे जे शेतकरी येतात त्यांच्याकडे एक मुख्य गोष्ट आढळून आली मला, ती म्हणजे त्यांची मल्चिंगवर लागवड केली जाते. सध्या मार्केटमध्ये जे आहे ते मल्चिंग पेपर आलेला आहे स्पेशली कांद्यासाठी, की ज्या दोन झाडामधला जो अंतर आहे तो चार सेंटीमीटरचा येतोय आणि एका एकरमध्ये जे आहे ते आपल्याला जवळपास तीन लाख जे आहे ते रोपं बसतायत. आणि त्याच्यामुळे होतं असं की एक तर तण नियंत्रण होतं आणि दुसरी गोष्ट जी आहे ती सा सा कांद्याची जी आहे ती साईज डेव्हलप होते. त्याचं कारण असं की एक ठराविक अंतरावर जे आहे ते कांद्याची लागवड केली जाते आणि कांदा पोसण्यासाठी जे आहे ते मदत होते. आणि तुम्ही सरळ गणित लावू शकता, एका एकरमध्ये जर तीन लाख रोपं जर बसत असतील तर तुम्ही गणित लावू शकता की एका कांद्याचे जे वजन, आता आपण घरी पण कांदा बघतो तर आपल्याला आढळून येतं जवळपास ऐंशी ग्रामपासून तर एकशे वीस ग्रामपर्यंत जे आहे ते घरी कांदा पाहतो आपण, तर त्या पद्धतीने कांदा डेव्हलप होतो. तर आपण नॉर्मल गणित लावून पाहतो तुम्ही, जर एका एकरमध्ये जर तीन लाख रोपं जर बसत असतील आणि तुम्ही जर ऐंशी ग्रामचा जरी कांदा डेव्हलप झाला, म्हणजे ॲव्हरेज शेतकऱ्याचं मॅनेजमेंट जरी असला तर तो ऐंशी ग्रामचा कांदा तयार होतो. ऐंशी ग्रामचा जरी कांदा तयार झाला आणि आपण हे पण कन्सिडर करू की काही कारणास्तव त्याच्यामध्ये तीन लाखापैकी जे आहे ते पन्नास हजार जरी रोपं खराब झाले, त्याच्यामध्ये मर असेल किंवा काही आपत्ती आली किंवा पाऊस जास्त झाला किंवा काही कारणास्तव जर पन्नास हजार जरी रोपं गेले, अडीच लाख जरी राहिले तरीसुद्धा आपण जर ऐंशी ग्रामनं जरी कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास ते पंचवीस टन होतं. आणि तुम्ही जर एकशे वीस ग्रामचा जर कांदा बनवला, आपण त्या पद्धतीने समोरचं नियोजन केलं, पाण्याचं, खताचं, किडीचं व्यवस्थापन, एकशे वीस ग्रामचा जर कांदा तयार झाला तर आपलं जे उत्पादन आहे ते तीस टनापर्यंत पण जातं. त्याच्यामुळे ही एक नवीन पद्धत मार्केटमध्ये सध्या उपलब्ध झालेली आहे, तर तुम्ही त्याचा आत्मसात करून सुद्धा जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन मिळवू शकतो. तर मंडळी, आपण जे उत्पादनाचं टार्गेट पंचवीस टन ते तीस टन घेऊन चाललो आहे कांद्यामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला खताचं नियोजनसुद्धा त्या पद्धतीने करावं लागणार आहे. कांद्याची साईज जर आपल्याला ऐंशी ग्रामपासून तर एकशे वीस एकशे तीस ग्रामपर्यंत न्यायची असेल तर आपल्याला खत व्यवस्थापन त्या पद्धतीने करावं लागणार आहे. तर खत व्यवस्थापन करण्या अगोदर आपल्याला दोन तीन गोष्टी अगोदर जाणून घ्याव्या लागणार आहेत. त्याच्यातली पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे सल्फर जे आहे ते कांद्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. कांद्यामध्ये जे तिखटपणा जो आहे तो सल्फरमुळे येतो. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे कांद्याची जे साईज जी आहे ती कांद्याच्या पातीवरनं ठरतं. तुम्ही कोणताही कांदा काढून बघा, कांद्यावर जर वर जर पातीचे सात पाती असतील तर कांद्याच्या खाली जे आवरण तयार होतं तर ते जे आहे ते सहा आवरण असतं. जे कडक पत्ते म्हणतो आपण ते सहा असतात आणि वर जे पाती जे असतात आपल्याला सात आढळून येतात. त्याच्यामुळं जर कांदा डेव्हलप करायचा असेल, त्याचे जर पात कडी प जे कडक पत्ते जर आपल्याला तयार करायचे असेल तर पात महत्त्वाचे. आणि पात डेव्हलप करण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एकतर एन पी के आहे, सोबत कॅल्शियम आहे, सल्फर आहे आणि बोरॉन पण लागणार आहे आपल्याला. तर मग त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं जे खत व्यवस्थापनामध्ये येतं ते म्हणजे बेसल डोस. तर बेसल डोसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दहा सव्वीस सव्वीसच्या दोन बॅग, त्यानंतर जे पोटॅश आहे एम ओ पी त्याची आपल्याला एक बॅग द्यायची आहे आणि जे सल्फर आहे हे आपल्याला दहा किलो द्यायचं आहे बेसल डोसमध्ये. आणि आपल्याला सल्फर आणखीन पण द्यायचं आहे ज्यावेळेस आपण टॉप ड्रेसिंग करू किंवा ड्रीप मार्फत जे आहे ते आपल्याला समोर चालून सल्फर द्यायचं आहे. त्यानंतरचं जे आहे ते म्हणजे सिलिकॉन. कांद्यासाठी एक वरदान म्हणून सिलिकॉन जसं सध्या जे आहे ते मार्केटमध्ये आलेले आहे. सिलिकॉनमुळे जे आहे ते कित्येक कांद्यामध्ये फायदे होत आहेत. कांद्याच्या साईजला तर हेल्प होतेच आणि पाण्याची जी जाडी आहे, पाण्यामध्ये जे क्लोरोफिल पिगमेंट एक वाढण्यासाठी किंवा कांद्याची पानाची जे साईज, लांबी, रुंदी डेव्हलप होण्यासाठी सुद्धा सिलिकॉनचं अत्यंत महत्त्व आहे. तर आपल्याला प्रति एकरी पंचवीस किलोचं जे आहे ते सिलिकॉन वापरायचं आहे, हे बेसल डोसमध्ये वापरायचं आहे. आणि सोबतच जे आहे ते कांद्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये थ्रिप्सचा जो अटॅक आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट येतो. तर मग थ्रिप्स नियंत्रणासाठी आपल्याला पूर्वतयारीच करावं लागणार आहे. थ्रिप्सचं जे जीवनकर्म जे आहे ते काही दिवस पिकावर असतं, झाडावर, आणि काही दिवस मातीमध्ये असतं. मग मातीमध्ये जर त्याला जर जीवनचक्र जर आपल्याला थांबवायचं असेल तर ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जे आहे ते सध्या फिप्रोनिल उपलब्ध आहे मार्केटमध्ये. तर प्रति एकरी तीन किलो या प्रमाणामध्ये जर आपण बेसल डोसमध्ये फिप्रोनिलचा वापर केला तर थ्रिप्स येणाऱ्या काळामध्ये जो थ्रिप्स येणार आहे त्याचं कुठंतरी नियंत्रण होतं, कुठंतरी त्याचा जो आहे तो आपल्याला अटकाव आपल्याला आढळून येतो. त्याच्यामुळे आपल्याला बेसल डोसमध्ये ह्या गोष्टी वापरायच्या आहेत, दहा सव्वीस सव्वीस, पोटॅश, सल्फर, सिलिकॉन आणि फिप्रोनिल. त्यानंतरचा जो मुद्दा येतो तो म्हणजे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाला तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर आपण विद्राव्य खतासोबत जाऊ, आणि जर तुमच्याकडे जर ड्रीपचं प्लॅनिंग नसेल तर तुम्ही हे टॉप ड्रेसिंग करायचे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या अंतराने. तर ती जी करतोय तर त्याच्यामध्ये आपण काय काय वापरायचं आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे जे पाच किलो सल्फर आहे तर त्याचा वापर करायचा आहे, कॅल्शियम पाच किलो वापरायचं आहे आणि बोरॉन जो आहे ते एक किलो. तर ह्या प्रमाणामध्ये मिक्सचर करून आपल्याला पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाचा जो कालावधी आहे पिकाचा त्यावेळेस आपल्याला हे जे आहे ते टॉप ड्रेसिंग वापरायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर हे जे टॉप ड्रेसिंग टाकतो आपण पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या अंतरानं तो डोस आपल्याला टाकायचा नाही ड्रीप असेल तुमच्याकडे तर. तर त्याच्याऐवजी आपल्याला जे आहे ते वाढीच्या अवस्थेमध्ये एकोणीस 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 विद्राव्य खत किंवा तेरा चाळीस तेरा ह्यापैकी एक आपण वापरू शकतो. दुसरं जे आहे ते म्हणजे ज्यावेळेस कंद यायला सुरुवात होतात तर त्या अवस्थेमध्ये बारा एकसष्ट झिरो किंवा झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरायचं आहे. आणि ज्यावेळेस कंद डेव्हलप होतात आणि पाणी आपल्याला बंद करायचं आहे तर त्याच्या एक आठ दहा दिवस अगोदर जे आहे ते आपल्याला झिरो झिरो पन्नास हे जे विद्राव्य खत आहे. आणि आणखीन एक राहून गेलं की ज्यावेळेस कंद पोसायला सुरुवात होतात तर विद्राव्य खतामध्ये सुद्धा जे आहे ते आपल्याला ज्यावेळेस आपण बारा एकसष्ट किंवा झिरो बावन्न चौतीस वापरतोय त्याच्यासोबत आपल्याला कॅल्शियम, बोरॉन आणि सल्फर द्यायचं आहे विद्राव्य खतासोबत, तर ते वापरू शकता. आणि शेवटच्या अवस्थेमध्ये जे आहे ते आपल्याला झिरो झिरो पन्नास जे विद्राव्य खत आहे किंवा सहा झिरो एकोणपन्नास पण एक ग्रेड येतो, तर त्या खताचा वापर करून जे आहे ते आपल्याला थांबून द्यायचं आहे. तर हे ओव्हरऑल जर खताचं व्यवस्थापन केलं, आपण जे प्लॅनिंग घेऊन चाललोय की पंचवीस टन ते तीस टन, तर हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे ते मिळू शकतं आपल्याला. कांद्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर कांदा पीक जमिनीच्या खालचा असल्यामुळं आपल्याला नेहमी काळजी घ्यावं लागणार आहे की पाणी जास्त झालं नाही पाहिजे, पाणी जे आहे ते पिकामध्ये उभं राहिलं पाहिजे नाही, जमा झालं नाही पाहिजे. तर मग त्यासाठी पाणी देते वेळेस नेहमी जे आहे ते जमिनीची वापसा कंडिशन राहील, जमिनीमध्ये नेहमी वापसा राहील अशाच पद्धतीने जे आहे ते आपल्याला कांद्यामध्ये पाणी द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती आपला जो बेड आपण करतोय तर ते जवळपास साडेचार ते पाच फुटाचा बेड करतोय, तर त्यासाठी आपल्याला जवळपास दोन ड्रीपच्या लाईन टाकावं लागणार आहेत त्या गादी वाफ्यावर. आणि ज्यावेळेस कांदा काढायची आपल्याला तर पंधरा दिवस अगोदर जे आहे ते आपल्याला पाणी जे आहे ते थांबून द्यायचं आहे. आणि मी असे पण काही शेतकरी बघितलेत की ड्रीपचा तर वापर करतातच, पण सुरुवातीचे जे पंचेचाळीस दिवस आहेत तर ते मिनी स्प्रिंकलर किंवा स्प्रिंकलरचा जे आहे ते वापर करतात, त्याच्यामुळे एक विशेष फायदा जो आहे तो पिकामध्ये आपल्याला आढळून येतो. कांदा पिकामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे तण नियंत्रण. तर कांदा पिकाचे जे तण नियंत्रण आहे आपण रासायनिक पद्धतीने मेजॉरिटी शेतकरी करतात आणि तेच फायद्याचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण तीन वेगवेगळे तणनाशकाचा वापर करून तण नियंत्रण करू शकतो. सगळ्यात पहिले जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे जे गोल येतं ऑक्झिफ्लोरिफेन आणि त्याच्यासोबत जे टर्गा सुपर आहे क्युझोलोफॉप इथिल किंवा त्याच्यासोबत जे एजिल आहे, तर ह्या टर्गा सुपर किंवा एजिल ह्या दोन्हीपैकी एक आणि ऑक्झिफ्लोरिफेन जे आपलं गोल येतं, तर ह्याचं कॉम्बिनेशन करून आपण तण नियंत्रण करू शकतो. दुसरं जे आहे ते आदामा कंपनीचं जे डेकल आलेलं आहे, सिंगल मॉलिक्युल आहे, तर त्याचा वापर करून सुद्धा जे आहे ते आपण तण नियंत्रण करू शकतो. किंवा आता नवीन एक आलेलं आहे ते म्हणजे जे गोल आहे मध्ये जे कंटेंट आहे, गोलमधला जो कंटेंट आहे ऑक्झिफ्लोरिफेन सोबत क्लोडिनोफॉप जो तणनाशक येतं, तर ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून अजय नावाने जे आहे ते यू पी एल कंपनीचं तणनाशक आलेलं आहे, तर तुम्ही त्याचा पण वापर करून जे आहे ते आपल्याला कांदा पिकामधलं तण नियंत्रण हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे ते आपण मिळवू शकतो. तर मंडळी कांदा पिकामध्ये शेतकऱ्यांना सगळ्यात त्रासदायक गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे कीड आणि रोग नियंत्रण. तर किडी आणि रोग नियंत्रणाबद्दल जर सांगायचं झालं तर याच्यामध्ये मुख्य जो त्रासदायक कीड आहे त्याच्यामध्ये थ्रिप्स आहे. तर थ्रिप्स जो आहे त्याचं जे जीवनकरण जर समजून घेतलं तर आपण त्याचं नियंत्रण करू शकतो. थ्रिप्स जो आहे तो काही कालावधीसाठी जमिनीमध्ये असतो आणि काही कालावधीसाठी जे आहे ते पिकावर असतो. तर आपल्याला बेसल डोसमध्ये जे आपण फिप्रोनिल टाकलो आहे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये, तर त्याचा जो आहे तो आपल्याला चांगला फायदा होताना बरेच ठिकाणी आढळून येतोय. त्याच्यामुळं ग्रॅन्युअल फॉर्ममधलं जे फिप्रोनिल येतं ते आपल्याला बेसल डोसमध्ये द्यायचं आहे. आणि दुसरं जे नियंत्रण आपल्याला करायचं आहे ज्यावेळेस पिकावर थ्रिप्स येतो त्यावेळेस, तर थ्रिप जे पीक आहे हे फक्त रस शोषत नाही, तर त्याला पूर्ण पानाला खरबडून टाकतं. तर त्याच्यामुळं याचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपण जे केमिकल येतात मार्केटमध्ये सध्या उपलब्ध जे आहेत त्याच्यामध्ये फिप्रोनिल आहे, इमिडा प्लस फिप्रोनिलचं पण कॉम्बिनेशन येतं पोलीस नावाने, ते वापरू शकता. किंवा जे डेल्टामिथ्रिन आहे किंवा लॅमडा सायलोथ्रिन आहे किंवा लॅमडा सायलोथ्रिन प्लस फिप्रोनिलचं पण कॉम्बिनेशन येतं ते वापरू शकता. किंवा जे स्पायनोटोरम येतं डेलिकेट नावाने ते वापरू शकता. किंवा सध्या सिमोडिस नावानं पण एक कीटकनाशक आलेलं आहे, तर ह्या कीटकनाशकाचा वापर करून आपण थ्रिप्सपासून जे आहे ते आपण नियंत्रण मिळवू शकतो. शेतकऱ्यांना त्रास देणारं दुसरं कीट जे आहे ते म्हणजे व्हाईट ग्रब, त्यालाच आपण हुमणी अळी म्हणतो. तर हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी जे आहे ते आपण जैविक पद्धतीने नियंत्रण केलं तर त्याचा आउटकम आपल्याला ज्यादा आलेले आपण बरेच ठिकाणी बघितलोय. तर त्याच्यासाठी आपण जे मेटारायझम जे जैविक कीटकनाशक येतं तर त्याचा वापर करून सुद्धा आपण जे हुमणी अळी आहे त्याचं आपण नियंत्रण मिळवू शकतो. याच्यामध्ये जो दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे रोगाचं नियंत्रण. तर रोगामध्ये जे मुख्य रोग येतो तो म्हणजे करपा. त्याच्यामध्ये दोन तीन ठिकाणी आपल्याला करपा दिसतो. एक जे आहे ते देठावर दिसतं, जे आपल्या मानेवर जो काळा ठिपका पडतो. दुसरं जे आहे ते जांभळ्या कलरचा पर्पल ब्लॉच म्हणून एक ठिपका पडतो पातीवर, आणि शेंड्यावर सुद्धा जो पातीचा जो शेंडा आहे तर तिथे सुद्धा करपलेले आपल्याला बऱ्याच वेळेस आढळून येतं. तर हे जे वेगवेगळ्या करपा आहेत तर याचं नियंत्रण करण्यासाठी काही इफेक्टिव्ह बुरशीनाशक सांगतो तुम्हाला. जे पहिलं आहे ते म्हणजे जे टेबुकोनॉझॉल जे फॉलिक्युर नावाने येतं त्याचा वापर करू शकता, किंवा टेबुकोनॉझॉल प्लस अझोस्ट्रॉबिन जे कस्टोडिया नावाने येतं तर त्याचा वापर करू शकता, किंवा कॉपर सल्फेट प्लस मॅन्कोजेब नावाने जे कुप्रोफिक्स येतं यू पी एल कंपनीचं तुम्ही त्याचा वापर करू शकता, किंवा मेटिराम प्लस पॅरेक्लोस्ट्रोबिन नावाने जे कॅब्रिटॉप अमिस्टॉट स्टॉप येते मार्केटमध्ये तर तुम्ही त्याचा वापर करून जे आहे ते करप्याचं हंड्रेड अँड वन पर्सेंट नियंत्रण करू शकता. त्याच्यानंतर आणखीन एक समस्या येते ती म्हणजे गुलाबी मूळ होते किंवा मूळ जे आहे ते सडून जाते किंवा मर जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होते. तर याचं नियंत्रण करण्यासाठी अगोदर एक गोष्ट आपल्याला बघावं लागणार आहे की आपण जिथं कांद्याची लागवड करतोय तिथं अगोदर कांद्याची लागवड झालेली नसावी लेटेस्टमध्ये, आणि अद्रक किंवा हळद असे जे पिकं आपण जमिनीच्या खालचे जे कंदवर्गीय पिकं लावतोय त्याच्यामध्ये कांदा असेल, अद्रक असेल, हळद असेल किंवा लसण असेल, असं जर पिकं लावत असेल तर आपल्याला सुरुवातीपासूनच जे आहे ते बुरशीनाशकाचा किंवा जैविक बुरशीनाशकाचा आपल्याला सातत्याने वापर करत राहावा लागणार आहे. तर ही समस्या येणार नाही. जर समस्या आलीच, जर मूळ जे आहे ते गुलाबी होणं किंवा मुळाला सड लागणं, तर त्यासाठी आपण जे आहे ते मार्केटमध्ये सध्या जे थिओफिनाइड मिथाईल येतं रोको नावाने, किंवा जे अलाईट नावाचं बुरशीनाशक आहे, किंवा मेटॅलायझिल प्लस मॅन्कोजेब आहे, रेडोमिल गोल्ड वगैरे आहे, तर ह्या बुरशीनाशकाचा वापर करून तुम्ही या समस्येपासून जे आहे ते मुक्तता मिळवू शकता. तर हे होतं कीट आणि रोगाचे व्यवस्थापन. कांद्यामध्ये जे आहे ते शेवटचा पण महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे कांद्याची काढणी व साठवणूक. तर त्याच्यामध्ये आपण असं बघितले बरेच ठिकाणी तर शेतकऱ्याकडनं जे आहे ते खूप मायनर चुका होतात, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर आपण नेमक्या काय काळजी घ्यायला पाहिजेत त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे ती ज्यावेळेस कांद्याच्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पूर्ण प्लॉटमध्ये ज्यावेळेस माना मोडतात तर त्यावेळेसच आपण कांद्याची काढणी केली पाहिजे. ज्यावेळेस आपण कांदा काढतो तर ते कांद्याचे जे पात कापण्याचं आहे आपल्याला तीन ते चार सेंटीमीटर वरून कांद्याची पात कापायची. कांद्याचा जर जवळ जर कापलं तर कांदा साठवणुकीसाठी समोरच्या काळामध्ये आपल्याला अडचण देतो. त्याच्यामुळं कांद्याची पात कापते वेळेस तीन ते चार सेंटीमीटर वर अंतर ठेवून जे आहे ती कांद्याची पात कापायची आपल्याला. त्यानंतर तिसरी गोष्ट अशी करतात शेतकरी की कांदा जो आहे तो एक ढीग बनवतात आणि त्याच्यावर जे आहे ते सोडून देतात. आणि जर ढीग बनवून जर कांदा जर काढला, कांदा काढून जर आपण ढीग बनवला, जर तो जर ढीग चोवीस तास जर राहिला तर कांदा सडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतं. त्याच्यामुळे कांद्याचा ढीग करणं जे आहे ते शक्यतो टाळायचं आपल्याला. त्यानंतरची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कांदा जो आपल्याला सावलीमध्येच सुकवायचा आहे आणि त्यानंतरच कांद्याची जे आहे ते साठवणूक करायची आहे. तर ह्या गोष्टीचा आपण जर अंमलात आणला तर कांदा जो आहे तो चांगल्या पद्धतीने काढता येईल आणि जास्त दिवस जे आहे ते आपला कांदा जो आहे तो साठवून राहील आणि कांद्याला जे आहे ते अडचण येणार नाही. तर मंडळी, हे कांद्याबद्दल सविस्तर माहिती होती. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काय समस्या असेल कांदा पिकाबद्दलच्या तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान जे आहे ते मी आतापर्यंत करत आलेले आहे आणि समोर पण करेल. शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.